एकता महिला मंच आयोजित एकता महिला मंचच्या सदस्यांसाठी व गावातील शेतकरी महिलांसाठी कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्या वतीने मार्गदर्शन मेळावा संपन्न. दिनांक 19 जुलै 2025 रोजी अंगणवाडी सारोळे, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने शेतकरी महिलांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी उपस्थित कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे प्रदीप कुमार गोंजारी यांनी फल्विक ॲसिड द्रावण, ह्युमिक ॲसिड द्रावण, वेस्टिड कंपोजर द्रावण, दशपर्णी अर्क, जीवामृत, ह्युमिक ॲसिड, गांडूळ पाणी, मासे, गुळ नत्र, निंबोळी अर्क या संदर्भात माहिती देत उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर एकता महिला मंचच्या सदस्यांना welcome gift व ओळखपत्र वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या प्रभावती साबळे, स्वाती चौधरी, पूजा भोसले, पूजा चौधरी, प्रिया गाटे, सोनाली मुंबरे, पार्वती चौधरी, रेश्मा करंडे, निर्मला साळुंके, महानंदा विभुते, गुणवंती चौधरी, सुजाता गाटे, सुमन भोसले, कौशल्या भगत, उषा साबळे, संगीता शेरखाने, लक्ष्मी भोसले, रंजना चौधरी, सुमन चौधरी, मेघा मुंबरे, रिंका भोसले, निर्मला चौधरी, सुमन भोसले, कौशल्या भगत, उषा साबळे, संगीता शेरखाने, लक्ष्मी भोसले, रंजना चौधरी, सुमन चौधरी, मेघा मुंबरे, रिंका भोसले, निर्मला चौधरी, ज्योती गाटे, सुनीता लोंढे, सारिका मुंबरे, प्रिया चौधरी, संध्या मुंबरे, शिवकांता उबाळे, भाग्यश्री गाटे इत्यादी सदस्या व गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगती गाटे यांनी केले तर आभार पूजा भोसले यांनी मानले. Bureau report, PK News, Sarole.